जय हरिमाऊली.
मित्रांनो, अनेक दिवसांपासून आपण बघतोय की लाखोंचे भाविक असतात. काय सांगाल, या सप्ताहामध्ये किती भाविक महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराजांना ऐकण्यासाठी इथे येणार? कारण की त्यांचं जे काही संवाद आहेत, प्रवचन आहेत, अमृतवचन आहेत, ते ग्रहण करण्यासाठी भाविकांची गर्दी प्रत्येक सप्ताहामध्ये पाहायला मिळतात. तर काय नियोजन आहे त्या संदर्भी काय सांगाल?
200 वर्षाची परंपरा असलेला सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांचा 178वा सप्ताह शनिदेवगाव पंचकृषीमध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. 30 जुलै ते 6 ऑगस्ट या 7 दिवसाच्या पर्वामध्ये हा सप्ताह या ठिकाणी संपन्न होणार आहे. विशेषतः अहिल्यानगर असन, संभाजीनगर, नाशिक जिल्ह्यातील भाविक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज यांचे जे 5 दिवस प्रवचन आणि एक 7 दिवस 5 दिवस प्रवचन, 6व्या दिवशी जे एकादशीचं कीर्तन आणि 7व्या दिवशी जी सांगता असती त्या सांगतेप्रसंगी लाखो भाविक, जवळपास दरवर्षी जर आपण बघितलं तर 25 ते 30 लाख भाविक या 7 दिवसाच्या दरम्यान या सप्ताहाला भेट देत असतात. परंतु आज जर आपण बघितलं तर महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज हे संपूर्ण महाराष्ट्रभर एक हिंदुत्वाचे विचार या ठिकाणी मांडित असताना तरुणांना संघटित करून व्यसनापासून दूर करण्याचं काम महंत रामगिरीजी महाराज यांच्या माध्यमातून होत आहे. आणि विशेषतः त्यामुळं यावर्षी 2 जिल्ह्याच्या मध्यावर्ती हा सप्ताह होत असल्यानं जी शनिदेवगाव सप्तकृषी त्यांचं जे नियोजन आहे का दरवर्षी जे 25 ते 30 लाख भाविक या ठिकाणी सप्त्याला येतात, परंतु यावर्षी जास्ती प्रमाणात या ठिकाणी भाविक येण्याची शक्यता असल्यामुळं सप्ताह समितीच्या वतीने जवळपास 300-400 एकरावरती या ठिकाणी सप्त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये कृषी प्रदर्शन आसन, या ठिकाणी भजन मंडप आसन, भाविकासाठी जे महंत रामगिरीजी महाराज यांचं जे प्रवचन असतं 1 ते 2 या दरम्यान दुपारी जे प्रवचन असतं त्यासाठी जवळपास 200-250 एकर जी जागा असते प्रवचनची त्याची पण सपाटीकरणाचं काम या ठिकाणी प्रगतीपथावर चालू आहे. आणि आत्ताच सरला बेटाचे विश्वस्त मधुकर महाराज यांनी सांगितलं की 20 जुलैला या सप्त्याचं ध्वजारोहण होऊन आणि 30 जुलैला सप्त्याला प्रारंभ होणार आहे.
मित्रांनो, अनेक ठिकाणाहून वारकरी या सप्ताहामध्ये येणार आहेत. वारकऱ्यांसाठी खास करून कुठलं महत्त्वाचं नियोजन या सप्ताहामध्ये आपल्याला आगळ्या वेगळ्या पद्धतीने पाहायला मिळणार आहे?
हे गंगागिरी महाराजांचा 178 होणारा सप्ताह आमच्या परिसरामध्ये होतो. आता आमचा स्वतःचा अनुभव असा आहे की आम्ही 1980 पासून या सप्ताह पाहतो. पहिला सप्ताह मी स्वतः डोणगावला गेलो होतो, 1980 साल होतं. मग ज्या ज्या त्रुटी आम्हाला ज्या जाणवल्या आणि योगायोग तो सप्ताह आमच्या परिसराला, आमच्या सप्तकृषीला मिळाला. आमच्या मनामध्ये असा एक संकल्प आहे, प्रत्येक टाळकरी असतो तो तो उघड्यावर राहू शकतो, तो तो कुठेही झोपू शकतो, असा टाळकरी गंगागिरी बनवलेला आहे. आमच्या अशी मनामध्ये एक धारणा आहे की 600च्या आसपास ती गावं आहे त्या प्रहारामध्ये आणि आमचे 7 गावामध्ये 700 घरं नक्की आहे. तर आम्ही असे संकल्प केले की प्रत्येक टाळकरी हा प्रत्येक घरामध्ये राहायला पाहिजे, त्याचं स्नान, त्याला नाश्ता, त्याला चहा व्यवस्थित एकदा घरी मिळाला पाहिजे. ही आमची संकल्पना आत्तापर्यंत राहिलो, पण सगळ्याला तो आनंद घेता आला नाही. आमच्या आता सर्वच आमच्या हरिशरणगिरी बाबांची इच्छा आहे आणि आमची सर्व टाळकऱ्यांची इच्छा आहे गावातल्या सप्तकृषीची की प्रत्येक टाळकरी हा घरामधून स्नान वगैरे करून आणि प्रत्येकाने हिटरची तयारी केली, मोठं हिटर खास टाळकऱ्यासाठी आणि गरम पाणी आणि त्याला चहा नाश्ता असा वारकरी सुशिरभूत होऊन त्या घरातून निघाला पाहिजे, अशी आमची भावना आहे या सप्ताहामध्ये.
तर मित्रांनो, अफलातून पद्धतीने होत असलेला प्रयागराजच्या धर्तीवर जसं महाकुंभ झाला त्याच धर्तीवरती गोदावरीच्या तीरावर वारकऱ्यांचा होत असलेला हा महाकुंभ भव्यदिव्य पद्धतीने होतोय. प्रत्येकासाठी महत्वाचा मानला जाणारा, प्रत्येकाचं लक्ष वेधून घेणारा हा सप्ताह भव्यदिव्य पद्धतीने होणार यात शंका नाहीये. या सप्ताहाबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. रामकृष्ण हरी.